आता वळूया सायंकाळच्या बातमीकडे. आता एक नजर टाकूया सांस्कृतिक क्षेत्रातील बातमीवर. तिवसा शहरात आमदार यशोमती ठाकूर यांच्या नेतृत्वात भव्य दहीहंडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत अनेक गोविंदा पथकाने एकावर एक थर लावून चित्तथरारक सादरीकरण केले. दहीहंडी म्हणजे महिलांच्या सन्मानाकरिता तसेच स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय हक्कांसाठी लढणाऱ्या सर्वांचा आवाज असलेली दहीहंडी आहे, असे मनोगत यावेळी आमदार यशोमती ठाकूर यांनी स्पष्ट केले. महिलांनी विशेष सहभाग घेतलेली ही दहीहंडी स्पर्धा निश्चितच सरकारच्या पापांचा घडा फोडणारी आहे, असा वार सुद्धा ठाकूर यांनी आपल्या विरोधकांवर केला आहे.
अमरावती जिल्ह्यातील तिवसा येथे ॲडव्होकेट यशोमती ठाकूर मित्रमंडळ आणि तिवसा तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने या भव्य दहीहंडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. दहीहंडी स्पर्धेचे पहिल्यांदाच भव्य आयोजन माजी राज्यमंत्री काँग्रेस नेत्या आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या नेतृत्वात करण्यात आले. या दहीहंडी स्पर्धेतील स्पर्धकांनी केलेली उत्कृष्ट चढई आणि रचलेले मानवी थर हे चित्तथरारक होते. यावेळी खासदार बळवंत वानखडे, आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सचिव कुणाल चौधरी, आमदार धीरज लिंगाडे, माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्यासह सिने क्षेत्रातील मान्यवर अभिनेते उपेंद्र लिमये, संस्कृती बालगुडे, जुई गडकरी, भाविका तसेच विदर्भातील श्रुतिका गावंडे यांची विशेष उपस्थिती होती. दहीहंडी स्पर्धेत विजेत्या संघाला एकावन्न हजार रुपयांचे बक्षीस, द्वितीय विजेत्या संघाला एकतीस हजार रुपयांचे बक्षीस तर तृतीय विजेत्या संघाला एकवीस हजार रुपयांचे बक्षीस देण्यात आले. दहा हजार रुपयांचे प्रोत्साहनपर बक्षीसही विशेष चढाई करणाऱ्या संघाला देण्यात आले. तर प्रत्येक सहभागी संघास स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. शिवतांडव गोविंद पथक शिरसगाव कसबा द्वितीय बक्षीस, कालभैरव गोविंदा पथक शिरसगाव कसबा तर तृतीय बक्षीस वीर भगतसिंग गोविंद पथक सराफापूर या संघांनी पटकाविलाय. राज्यातील महिलांच्या सुरक्षिततेसाठी समर्पित असलेली दहीहंडी स्पर्धा आहे, असे मनोगत आमदार यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केले. यासोबतच पुन्हा एकदा राज्यातील जुलमी सरकारला त्यांची जागा दाखवून देण्यासाठी महिलांनी विशेष सहभाग घेतलेली ही दहीहंडी स्पर्धा निश्चितच सरकारच्या पापाचा घडा फोडणारी आहे, अशी प्रतिक्रिया काँग्रेस नेते आणि आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केली आहे.